नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही गेलेलो एकविरेला सगळ्या मैत्रिणी मिळून, तर खूप मज्जा आली. पण येताना आम्हाला थोडा उशीर झाला, म्हणून आमची तर तुळशीच्या लग्नाला पण आम्हाला थोडा उशीर झालेला आहे. तर चला मग पाहूया आम्ही आमच्या दारी म्हणजे आमच्या घरी तुळशीचं लग्न कसा साजरा करतोय ते. चला मग पाहूया. चला, करायचं ना तुळशीचं लग्न?
चला हो, let's go.
काय तुम्हाला आवाज पण नाही, जोरात बोला. अजून जोरात. चला मग करूया तुळशीचं लग्न, लावूया चला.
मम्मा
आज आहे आमची इथे तुळशीचं लग्न. तर चला मग पाहूया आम्ही तुळशीचं लग्न कसा करतोय ते. तर आमच्या तर आमच्या घरी तुळशीच्या लग्नाची सर्व तयारी झालेली आहे. सगळे सगळी तयारी स्वरूपाने केलेली आहे आणि वराडी पण जमलेला आहे बघा. आणि अशा प्रकारे स्वरूपाने सगळं तुळशीच्या लग्नाची तयारी केलेली आहे. कारण आम्ही मैत्रिणी गेलेलो कारल्याला आई एकवीरा माऊलीच्या दर्शनाला, त्यामुळे मला यायला उशीर होणार होता, म्हणून सगळी लग्नाची तयारी स्वरूपानेच केलेली आहे. थोडं इकडं हो बालानो, इकडं वा. हां हां थांबा, सध्या नका येऊ दे सगळ्यांना, हात दुखतील तुमचे. थोडा खाली करा, थोडा वेळ थांबा. हा, येतात सगळे. तर ही आमची तुळस आणि हा ऊस आणि ही स्वरूपाने म्हणजे आवडणे आणून दिलं स्वरूपाला आवळं, बोरं, चिंच.
तर हा आम्ही स्वीट आणलेला आहे, कारल्याला गेलतो तिकडनं. तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीलच. तर आता आमचे पाहुणे मंडळी पण लग्नासाठी उत्सुक आहेत. स्वरूपास याला आणि येवाला बोलव पटकन.
तर चला मग पाहूया आम्ही आमच्या तुळशीचं लग्न कसा साजरा करतोय ते. आल्या का ग सगळ्या? आली आमची एवा पण आली तुळशीच्या लग्नाला. रुची दी, चला लावून घेऊया, लावून घेऊया, कारण उशीर होतोय, साडेसात वाजून गेले. हे सगळी इकडं वा ना समोर, तिकडं कोण.
प्रथम आपण तुळशीचे मनोभावे पूजन करून घेऊया आणि नंतर आपण लग्न लावायला सुरुवात करू.
ए दीदी, दीदी
माझं रिटर्न मला पण रिटर्न टू you, return to you. हात लावला तो पण गेला.
झाला का?
बबडे जास्त जवळून नको घेऊ.
हा समजला. माझं कॉन्सन्ट्रेट नाही रे. बसा रे गप्प. दोन मिनिटं. झाला का तुझा?
हा आता पडू दे. चला आता आपण लग्न लावूया तुळशीचं.
चला मग लावूया लग्न.
आता आरती करा एका एकाने. अय तुळशीची आरती, अय तुळशीची आरती करा सगळे.
ते करूया काय काय करू?
तुल आरती घे, ओवळ, हळद कुंकू लाव, पाया पडा पटापट पटापट.
ए घे चल आरती घे ना. थांब, जाऊ दे, कर काय कर.
हळद कुंकू लावा, पाया पडा.
चीनचा पोरा सगळा कुठे? इथे ठेवला का तुम्ही?
दुसऱ्याच्या हातात द्यायला लागे पटापट पटापट.
मेरी बारी.
लग्नाचा शुभ मुहूर्त निघून जाईल. पटापट आरती करून घ्या. चला आपल्याला पटकन सरबत आम्हाला आदेश नको ना तांदूळ उडू, नंतर लग्न लावताना.
हे मला दे.
ए सगळे आरती करून घे. सिया ये आरती करून घे, एवाला पण घे. मी दमून आले ग. हे आपलं पण फटाके वाजवाजा खाली.
रुद्राच्या
वाजवलं का काल? आपलं पण लावा फटाके लग्न झाल्यावर.
हा बाजूला अजून आहेत आहेत.
आईच्या तुळशीचा. हे सगळ्यांचं झाला.
एवा आता पाया पडून जाग.
हा जा पाय पड. हम्म सिया मागं राहिले, करवली मागं राहिले आमची.
ए मस्ती नाही करायची.
स्वरूपा तुम्ही आवडला
ये चल, तिला ठेव, तिला ठेव.
ए
नाही घे चल. हा पकड एवा पकड.
एवढी तुला पेसल का ती
ए चल बाबा, मी ताकदवर आहे. दीदी घे तू पण पकड. दीदी पकड.
काडी पेलवा नाही आमचा.
कुंकू लाव आता.
वरती जातो थोडा खास. घे मम्मी.
बाबा मग स्वरूपा आमचा काडी पेलवान. बघा एवाला मस्त घेता आमची स्वरूपा.
मस्त घेतो.
<laughs> चला चला लग्न लावूया.
कांदा बटाटे पण घेतो.
चला चला चला. सावधान सावधान.
मंगलम शुभ लग्न सावधान.
सावा
स्वस्ति श्री गणनायकम
श्री गणनायकम गजमुख
गजमुखम
मोर
मोरेश्वरम
सिद्धिदम
बघा माझ्या ते मला
मनी देवरम
लेण्याद्रं गिरिजात्मजं सुवरदं
स्वरम नरम
विघ्नेश्वरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती.
खारा
सूर्यासवराम.
मंगलम शुभलग्न सावधान.
किती तांदूळ पडले.
शुभलग्न सावधान
शुभ लग्न
सावधान
शुभ लग्न
सावधान.
सदा मंगलम शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान.
सावधानम. हे काय?
चला अशा प्रकारे आमच्या तुळशीचं लग्न झालेलं आहे.
ही आरती
अय स्वरूपा प्रसाद वाट सगळ्यांना. मी एक विरेशी आणलाय आई माऊलीचा प्रसाद वाट सगळ्यांना तुळशीच्या लग्नानिमित्त. वाट वाट.
पहिला कुंकू बघ माझा.
ही लावले.
ददा ददा ददा.
तुळशीच्या तू आमच्या तुळशीचं लग्न घाईघाईत झालेलं आहे, म्हणून आम्ही लग्नाला काय एवढा अंदा खर्च केला नाही ना ग. <laughs>
तर अशा प्रकारे आमचं तुळशीचं लग्न संपन्न झालेलं आहे. अजून दे थोडं थोडं त्यांना.
घ्या.
ए ओ मला मला
नको देऊ मोठ्या मम्मीला.
दे तिची
आम्हाला नाही देत तर तुला काय देणार आहे?
दे ना.
ए मला दे, मला मला बाबा, मला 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 दे, मला मला दे, मला.
<laughs> दिली.
चकली गुम गई.
टट्टी चकली चकली
आरती पाडा, आरती पाडा.
काय जितेंद्र झाले ये काय रुची दीदी, रुची दीदी आबा तू
येवाला नाचव ना, येवाला नाचव, येवाला नाचत आहे तिला, ती त्यांच्याकडे बघून नाचतय.
ती नाही नाचत.
आज आमची येवा नाचत नाही, झोपेतून उठले म्हणून. ए नो मस्ती मस्ती नो, नाचा.
मम्मा इकडे बघ, मला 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 इकडे बघ, मला किती दे, किती किती दे, किती दे, दे ना. टट्टी टट्टी
ए नाचा, ए खात खात नाचा ना, नाचा बोलू नाच या नाचो. पोराला असता ना. ए नाचा ना, ए नाचा.
घे ना फक्त एकदा.
तुळशीच्या लग्नाला नाचा आमच्या,
काय काय म्हणली
तुळशीच्या लग्नाला नाचा. नाच लावण्या,
मम्मा? ना तेव्हा नाचत एव्हा झोपली.
रोनिका नाच. नाही ती झोपेतून उठले म्हणून ती नाच नाही ना, तिने तीच जास्त नाचले असते तुमच्यापेक्षा.
बाबा बोलूच नको, अशी नाचली असती ना.
हा तिला त्याच्या एवढाच
सुंदरी सुंदरी.
बबडे गॅलरी जाऊ नको मस्ती इकडं. ए नाचा आता गाणी लावले हो.
Hi guys, my name is Jiya. अरे तू तसंच ठेव ना, तसंच राहा.
घे मागासारखं कर.
अरे घ्या.
काय आणलं जर बघू, दाखव ना आम्हाला. अय तुम्हाला तुळशीच्या निमित्त खाऊ काहीतरी काय आणलं बघू रोनिका,
नाही.
इकडून दाखव. हा ठीक आहे ठीक आहे, खा खा खा.
इकडे.
झाले ना? हा, मग तो बोलला गेलो तर मी अमर बोललो.
ए नाचा पोरांनो, खातान का खा.
ये बोलिये बोलिये ते व्हिडिओ बोला आता.
ए खाऊन झाला नाचा.
Hi guys, my name is Jiten Jiya Jitendra झाले आणि तू बोल. Hi guys, this is name.
My name is Siya Amar Jale.
हा, आणि ही आहे एवा अमर झाले. तुम्हाला ही व्हिडिओ आठवली असेल.
ओके, आणि तुमचं नाव का? लास्टान बोल.
परत स्टार्टिंगला जितेंद्र बोललो.
ए नाचा,
काय बोलते मी?
ए नाच,
नाच ना. ए नाचे नाचे नाचे
ए नाचा या, खाऊन या, खा खा आधी खा.
नाच ना नाच ना.
ए जास्त का तू जाऊ.
नाच ना. आ, ये नाचे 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 बाई, ये नाच.
या मोठे झाले स्वरूपाच्या लग्नाला नाचायला या दादाचे एक जियाच्या आमच्या येवाच्या.
ये रोहिता नाच. रुची लग्नाला
नाचा नाचा नाच.
ए हो, कॅमेरा कसली गोरी गोरी दिसते, गोरी गोरी. ए तिकडं पाठीवर पाठीवर. ए बाबा,
बाबा इकडे बघ स्टन आम्ही यांचा घेतो. पाटलांचा बैलगाडा बा काय आणि काय आहे रे? पाटलांचा बैलगाडा काहीतरी आहे ना.
डेंजर पण.
मस्त घ्यायला मजा. आता मग कसे गणपती गेलता तसं करा, पाडू नका त्याला, नीट घ्या. असते असते गणपती बाप्पा. तर अशा प्रकारे आमच्या तुळशीचं लग्न आनंदात आणि उत्साहात संपन्न झालेलं आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तर तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye, see you again, good night. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय. ए बाय करा सगळे.
बाय.
तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. चला मग, गुड नाईट.
हे बाई खा नाही या साईडला.